राज्यातील मसाजोगचे आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज एकवीस दिवस उलटले तरीही लाखोंचे हजारोंचे मोर्चे निघाले मोर्चा निघाला सरपंचांनी साताऱ्यात मोर्चा काढला अनेक ठिकाणी झाले जिल्ह्यातल्या ग्रामपंचायती बंद होत्या तरीही याच्यातील प्रमुख आरोपी अद्यापपर्यंत पकडले गेले नाही पोलीस यंत्रणा काम करत आहे पण तो ह्या आरोपीपर्यंत का पोहोचत नाही हा प्रश्न आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सरपंचांचे पाठीराखे समजले जातात आमच्या अनेक मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत परंतु संतोष देशमुखांच्या घरची आर्थ हक्क आणि जनतेचा प्रचंड रोष हा अद्यापपर्यंत पोहोचत नाही का सरकारपर्यंत अशा प्रकारचा म्हणजे जनमानसात एक तसा मेसेज जायला लागलेला आहे त्यामुळं मी सरकारला विनंती करणार आहे मी काल निवेदनं दिलेली आहेत शासनाला की तात्काळ या आरोपींना अटक करा आज विदर्भातील आणि महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातील ग्रामपंचायती बंद आहेत त्या दोन तारखेपर्यंत कडकडीत बंद राहणार आहेत आणि या आरोपींना सात तारखेपर्यंत जर अटक केली नाही तर सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष यांना त्याने सांगतो की महाराष्ट्रातले सगळे सरपंच आझाद मैदानावर सात तारखेला येणार आहेत त्या सात तारखेच्या पूर्वी सरकारने या संदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा काल संतोष देशमुखांच्या पत्नीची जर प्रतिक्रिया बघितली असेल तर अत्यंत म्हणजे चीड येणारी घटना आहे की त्या म्हणतात की मला जाऊन त्या आरोपींना मारा वाटतंय मग सरकार आतापर्यंत गप्प काय फडणवीस साहेब आपण गृहमंत्री आहात मुख्यमंत्री आहात खूप सरपंचांच्या मागण्या आपण मान्य केल्यात पण ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे या घटनेत तात्काळ न्याय मिळाला पाहिजे अन्यथा सात तारखेला आम्ही सर्वजण आझाद मैदानावर येतून आणि सरकारने याची जबाबदारी घ्यावी अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सर्वांच्या वतीने करतो